करूया आपला. तर सर्वात आधी आपल्याला nagpur.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. यामध्ये आल्यावर आपल्याला नागपूर जिल्ह्याकरिता प्राप्त आधार संच वितरित करण्याबाबत जाहिरात मिळेल. त्यानंतर आपल्याला यावर क्लिक करायचं आहे. नागपूर जिल्हाधिकारी कार्यालय, माहिती व तंत्रज्ञान विभाग, महा IT sale, जिल्हाधिकारी कार्यालय, नागपूर. आधार नोंदणी संच वितरणाबाबत महत्त्वाची सूचना. माहिती व तंत्रज्ञान विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडून नागपूर जिल्ह्याकरिता आधार नोंदणी संच प्राप्त झाले असून जिल्ह्यातील महसूल मंडळात शासन निर्णय 16 सप्टेंबर 2017 व माननीय संचालक यांचे पत्र 30/12/2024 अन्वये वाटप करावयाचे आहे. सध्या स्थितीत जिल्ह्यातील महसूल मंडळात ज्या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र चालकांकडे आधार केंद्र नाही, अशा ठिकाणी आधार सेवा केंद्र चालू करण्याचे निर्देश शासनाकडून प्राप्त झाले आहे. त्यानुसार जिल्ह्यातील रिक्त महसूल मंडळामध्ये आधार संच वितरण करण्यात येणार आहे. या संदर्भात प्राप्त आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालय अधिकृत वेबसाईट www.nagpur.gov. वर जाऊन अर्जाचा नमुना, पात्रतेसह निकष, रिक्त महसूल मंडळाचे नाव व आवश्यक अधिक माहिती डाउनलोड करून घ्यावी. नागपूर जिल्ह्यातील आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी अर्ज, आवश्यक कागदपत्रे दिनांक 1/5/2025, वेळ सकाळी 10 वाजतापासून 9/5/2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत वरील दिलेल्या गुगल लिंकवर फॉर्म पाठवावे. अर्ज भरण्याकरिता कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही याची नोंद घ्यावी. तसेच आधार केंद्र नमुना अर्ज कोणत्याही कार्यालयात प्रत्यक्षरित्या हार्ड कॉपी स्वीकारले जाणार नाही. तसेच वर नमूद केलेल्या लिंक सोडून दुसऱ्या लिंक अथवा कुठेही स्वीकारले जाणार नाही याची नोंद घ्यावी. तसेच वरील कालावधीत अर्ज केलेल्या आपले सरकार सेवा केंद्र चालकाचा अर्ज सादर केंद्र वाटप करिता वैध येईल याची नोंद घ्यावी. मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील रिक्त महसूल मंडळामध्ये झोन ठिकाणी आधार केंद्रासाठी मान्यता देण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आलेल्या आपले सरकार सेवा केंद्र चालकांकडून विहित नमुन्यात अर्ज स्वीकारले जातील. माहिती व वेळापत्रक जाहिरात व अटी शर्ती संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे 29/4/2025, वेळ 10 वाजतापासून. अर्ज स्वीकारण्याची तारीख व वेळ 1/5/2025 व सकाळी 10 वाजतापासून 9/5/2025 सायंकाळीपर्यंत. अर्ज स्वीकारण्याची वेळ, तारीख व वेळ 1/5/2025 सकाळी 10 वाजतापासून 9/5/2025. अर्ज नमुना स्वीकारण्याची अंतिम तारीख 9/5/2025 सायंकाळी. प्राप्त अर्जाची माहिती व जिल्हा संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे 15/5/2025. मित्रांनो, आधार सेवा केंद्र वाटप करायचे महसूल मंडळ याची प्रत्येक रिक्त मंडळ ठिकाणी प्रत्येक फक्त एक आधार नोंदणी संच देण्यात येईल. यामध्ये 24 असे ठिकाण दिलेले आहे. त्यामध्ये आधार सेवा केंद्र वाटप करण्याची झोनची यादी यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर अर्जाची पात्रता व निकष तसे अटी व शर्ती. नागपूर जिल्ह्यातील आपले सरकार सेवा केंद्र चालकात यांनी 1/5/2025 वेळ सकाळी 10 वाजतापासून 9/5/2025 सायंकाळी 6 वाजता या कालावधीत त्याच्या संकेतस्थळावर अर्ज आपला विहित नोंद टाईममध्ये डाउनलोड करून त्यावर पाठवायचा आहे. या लिंकवर वरील दिलेल्या लिंकवर जाऊन फॉर्म भरावायचा आहे. नमूद केलेल्या कालावधीनंतर प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केलेला जाणार नाही याची नोंद घ्यावी. अर्जामध्ये सर्व माहिती परिपूर्ण भरावे. आवश्यक सर्व कागदपत्र अपलोड करावी. आपले सरकार सेवा केंद्र चालक केवळ एका जागेसाठी एकच अर्ज करू शकतो. अर्जदार एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास त्याचे सर्व अर्ज बाद करण्यात ठरवण्यात येईल. अर्जदार कमीत कमी शिक्षण त्याची 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आधार संचकरिता किटकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांना DIT किंवा कोणत्याही अन्यथा नोंदणीकृत संकेतस्थळातून करण्यात आलेला दुसरा कोणताही आधार संच नसावा. जर एखाद्या अर्जदाराकडे एकापेक्षा जास्त अर्ज संच किट आढळल्यास जिल्हा प्रशासन ते अतिरिक्त आधार संच किट रद्द करून ती अन्य पात्र उमेदवाराला वाटप करेन याची नोंद घ्यावी. आधार संच किटकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांना ऑपरेटर सुपरवायझर परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. सदर उमेदवाराकडे UDIDAI चे मार्गदर्शक तत्वानुसार वैध सुपरवायझर प्रमाणपत्र आवश्यक आहे. आधार किटसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी UIDAI च्या सर्व नियमाचे पालन करणे आवश्यक आहे. अर्जदाराचे तालुक्यात आपले सरकार सेवा केंद्र चालवित आहे त्याच तालुक्यात आधार केंद्रासाठी अर्ज करू शकतात. ज्या महसूल मंडळ ठिकाणी रिक्त जागा आहेत अशा मंडळातील आपले सरकार सेवा केंद्र प्राधान्य देण्यात येईल. रिक्त जागेनुसार तालुका बाहेर अर्ज अवैध ठरवण्यात येईल. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची नोंद म्हणजे यामध्ये ज्यांच्याकडे आपले सरकार सेवा केंद्र आहे त्यांनाच ही आधार सेवा केंद्र चालू करण्यासाठी अर्ज करता येईल. यामध्ये आधार केंद्रासाठी यामध्ये आपल्याला अर्ज दिलेला आहे. यामध्ये अर्ज लिंक करण्यासाठी वरील दिलेली लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. अर्जदाराने सर्व माहिती योग्य प्रकारे भरून वरील दिलेला अर्ज हा आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सबमिट करायचा आहे. यामध्ये अर्जदाराचे नाव, अर्जदाराचे सर्व संपूर्ण अर्जदाराचा पत्ता, जेथे आपले सरकार सेवा केंद्र ज्या ठिकाणी त्याचा आधार सेवा केंद्र आहे त्यामध्ये तिथला तो संपूर्ण ID पत्ता त्यामध्ये टाकायचा आहे. आपले सरकार सेवा केंद्र ID त्यामध्ये टाकायची आहे. मोबाईल नंबर अर्जदाराचा, त्यामध्ये मोबाईल नंबर सोबत ईमेल ID, supervisor प्रमाणपत्र, जो आपल्याला एक सुपरवायझर प्रमाणपत्र त्याच्यात एक्झाम देऊन पास करायची आहे. आधार क्रमांक, पॅन कार्ड क्रमांक, शैक्षणिक पात्रता. शैक्षणिक पात्रतामध्ये तुम्ही 10वी 12वी तुमची मार्कशीट त्यामध्ये जोडू शकता. ज्या महसूल मंडळात झोनमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे त्याचे नाव, महसूल मंडळामधील गावाचे नाव.
मित्रांनो, अशा प्रकारे आपले जर तुम्हाला आधार सेवा केंद्रासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला हा 1 तारीखपासून जो फॉर्म चालू होणार आहे त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती भरून तुम्हाला सबमिट करायचा आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला ह्या जाहिरातीची PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. धन्यवाद.